Sanej Ayurvedic food supplement and medicine. विधानभवनामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाला जागा मिळत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सोमवारपासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. मात्र पहिल्या दिवशी शिंदेंना कार्यालय मिळालं नसल्याची कुजबूज विधानसभेच्या आवारात ऐकू येत होती. उपमुख्यमंत्री शिंदे यांचं दालन तर विधानभवनात आहे, पण आतापर्यंत विधानभवनात असलेलं त्यांचं कार्यालय मात्र हद्दपार झालं आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिंदेंना दालन आहे पण कार्यालय नाही अशी अवस्था झाल्याचं दिसून आलंय. उपमुख्यमंत्री शिंदे यांचं दालन विधानभवनाच्या तळमजल्यावर आहे. त्यांच्या बाजूला एक कक्ष आहे. हे कक्ष शिंदेचे प्रधान सचिव नवीन सोना वापरतात. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिंदे यांच्या उपमुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक स्वतंत्र मोठं दालन पहिल्या माळ्यावर होते. ते तिथं त्यांचं PS, OSD, जनसंपर्क अधिकारी, सहसचिव, उपसचिव बसायचे. मात्र त्यांना बसायला जागा नाही. त्यामुळे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी या सगळ्यांना मंत्रालयात बसावं लागतं. झेरॉक्स कॉपी काढायचीही सोय नाही. शिंदे यांचा स्टाफ पहिल्या माळ्यावरील विधिमंडळाच्या ज्या दालनात अर्थसंकल्पीय अधिवेशनात बसत होता, ते दालन विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना मुळात देण्यात आलेलं होतं. गेल्या अधिवेशनात तिथं शिंदेच्या स्टाफला तात्पुरती जागा देण्यात आली होती. ते मोठं दालन आता अंबादास दानवे यांनी घेतले आणि त्यांच्या कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी सतत बसत आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या कार्यालयीन कामकाजासाठी झेरॉक्स कॉपी काढायचीही सोय नाही अशी अवस्था आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री शिंदे यांनी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या कार्यालयाला 8 दिवसांपूर्वीच पत्र पाठवून माझ्या स्टाफसाठी दालन द्या अशी मागणी केली होती. मात्र अजून दालन मिळालेलं नाही. तळमजल्यावरील शिंदे यांच्या दोन दालनाच्या जवळची 2 ते 3 दालनं आपल्याला मिळतील अशी शिंदे यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांची अपेक्षा होती. मात्र काही दिवसांपासून ही दालनं विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांना देण्यात आली आहेत. पर्यायी व्यवस्था होत नसल्यानं तेही 3 दालनं सोडायला तयार नाही आहेत. त्यामुळे गोंधळात भर पडली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.